नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता वाजलेत नऊ, कारण की उठायला उशीर झाला ना. उठलो पाक पाठदिशीनं आंघोळ बिंघोळ केली आणि आंघोळ झाल्यावर देवपूजा केली. म्हणलं आता ब्लॉग बनवावं. आता हाय उन्हात उभारलोय. हे बघा झाडाला किती फुलं आलं आहे, आमच्या झेंडूच्या झाडाला बघा किती फुलं आलेत. आज पहिल्यांदाच एवढी फुलं आलेत. हे काय ही एवढी फुलं आल्यात की काय बघा, असं गजबजल्यासारखं दिसायला लागले बा. एवढी फुलं आलेत, इकडं पण आल्यात. कारण की मी मला माहीत नव्हतं ना एवढी फुलं आल्यात. काल एवढी फुलं नव्हती आणि आज एवढी फुलं फुलली बघा, आहे का. आणि मेथी पण काल काढली, काय सगळी मेथी काढली काल, काढून भाजी करून खाल्ली पण काल <laughs> संपली पण. हे बघा मित्रांनो, काल चूल आणल्या, ठीक आहे, सिमेंटची चूल आणल्या काल. म्हणजे ही काय मातीची चूल नाही आहे, ही सिमेंटची चूल आहे. तुम्हाला असं वाटत असेल मातीची आहे, ठीक आहे, मातीची चूल नाहीच आहे, सिमेंटची चूल बनवल्या. कारण की याच्यावर डाग पडलेत ना, त्यामुळे असं वाटायला मातीची चूल आहे. ही काल चूल आणली जाऊन, विकत आणले ना काल. कारण की आई म्हणली आता गॅसवर स्वयंपाक बंद म्हणली, म्हणजे काहीतरी आपलं किरकोळ करणार आहे, चहा म्हणा हे म्हणा, परत असलं भाकरी चपाती भात आमटी असलं नाही करणार म्हणली. कारण की आता हे चूल तिकडंच ठेवणार आहे, म्हणजे कुठेतरी जागा करून तिकडं कुठेतरी ठेवणार आहे आणि तिकडं स्वयंपाक चालू करणार. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम स्वयंपाक चुलीवरच करणार आहे. कारण की लाकडं पण जास्त आणल्यात ना, त्यामुळं आई म्हणली एवढी मला लाकडं आहेत म्हणल्यावर कशाला उगाच गॅस जाळायचा, गॅस पण सपल, गॅस वाचवाय बघायचं म्हणली. म्हणून मग ती चूल आणली. आता चुलीला करायची आहे जागा, नेमकी जागा कुठं करायची तीच कळेना. आता आईला विचारतो चुलीला जागा कुठं करायची आहे. आई लागले स्वयंपाक करायला, कारण की तिला विचारूनच जागा करायला लागणार ना, चूल ठेवायची कुठं काय नेमकी. आई चूल कशाला आणल्या
स्वयंपाक करणार आहे चुलीवर.
आणि गॅस आहे की मग आपला,
असू दे, जळण हाय.
जळ नाही म्हणून आणल्यास होय.
हम्म.
म्हणजे इथं पेटवणार होय चूल पुढं,
हो. बघायचं कुठं जागा करतो मी.
जागा कर की आता कुठंतरी.
आले. हम्म.
सपाट झाल्या हो का,
हम्म.
म्हणजे एवढे लाकडं पण भरपूर आहेत हा ना.
होय, दोन शिवाजीनगरच.
विक विकत आणल्या वे काल
हम्म. हम्म. दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला वे. हा हा हा, मला वाटतं कोणीतरी दिलं का काय.
हम्म. कोण देत आहे आता? ते चहाचा कप कोण देणार आणि ते चुली देते ते ते.
<laughs> कशी आमटी केलं, अरे वा वा वा, काय पाहू
शो मटकी.
मटकी केल्यास वे,
तुला आली पटकी.
मटकी तुला आली पटकी. <laughs> जागा कर चाल की चुलीला. चपाती झालं ये.
नाही अजून मला वेळ आहे, धुणं भिजवायचं.
दोन्ही बीतच घालणार आहेस होय?
त्याला जरा काला बिला काढायचे. चल, त्यांचं झालं काय की नाही.
काय करायलेत काय हातरून थांबत लाईट लावे. नेमकं काय करायचं ते काय? हा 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 चहा पिलेत वाटतं, कप इकडंच आहे. लयच थंड वाजायला लागले आज त्यांना.
कोणाला? तेच की.
इथं आम्हाला उकडायला लागले. <laughs> बघ की एवढे कशाची थंड वाजते काय माहिती त्यांना पप्पाला.
माळवं तर घरात नाही नुसतं.
हा तव्यात असं का ठेवलंस ग आमटी?
नाही.
आई काय भाजी ही काय ठेवली भाजी? ही रात्रीची आमटी आहे.
कुठली?
तव्यात पण उकळायला लागली खाळ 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 खाळ.
होय, कसं काय?
कसं काय काय गॅस पण चालू नाहीये.
होय, काय उकळायला?
हे काय भाजी उकळायला लागल्या खाळा खाळा खाळा. हे बाबा भाजी कशी उकळत्या, गॅस बंद आहे तरी, कारण की तवा गरम आहे ना ह्यो.
उकळायला. हम्म.
खळा खळा उकळते बघ.
गरम होते.
हम्म बाद झाले. माळव काल आणली ना ही बघा, काल काल माळव आणली ती पप्पांनी.
घरात माळव आलाय.
काल बाजार होता ना. कसा पीक बघा, काय मिरची आहे त्या, वांगे आहे.
हरभरा, कोथिंबीर सगळं.
ही काय आहे ग
वॉलपेपर.
एवढं मोठं?
हं, वॉलपेपर शेंगायच्या.
काय म्हणते त्याला? वॉलपेपर.
हं हं.
मोबाईलचा मोबाईलचा वॉलपेपर का काय शे शेंगाचं नाव काय बघा, वॉलपेपर म्हणतात म्हणायला. <laughs> हे वॉलपेपर. ढबी मिरची आणल्या, गाजर आणल्या ती. यात यात काय गेवडा आहे, यात पण गेवडा आहे, पावट.
पावटा आहे घेवडा, त्यात बी घेवडा आहे.
हे बघा किती कसलं वांग आहे.
आणि
<laughs> ही दोन ह्याचं वांग आहे चिटकलेली जुळी जुळी.
हे बघा,
टॅमॅटो पण आणल्यात. हे एवढं माळव कोण देतं का त्यांना?
तिकडं कोथिंबीर देते ते काम करायला लावते ती.
हा एवढं माळवं का देतात माहिती का? कारण की ते
ते बारा हरभऱ्याचे पेंडे दिले त्या.
ती क म्हणजे काम करायला होतात ना, पाटे उचल, हे उचल पप्पाला.
उचलते ती ती पाठी.
म्हणजे पाटे उचलत नाही, म्हणजे इकडं हे आण ते आण असं काहीतरी किरकोळ काम असते ना, ते करायला लागतंय. त्याशिवाय माळवं देत नाही ती एवढे. कारण की कामं तेवढी जास्त नसतात, फक्त हे आण ते आण, म्हणजे माळवं इकत बस, हे इकत बस, ते कुठंतरी बाहेर गेले का नाही माळवले इकत बसायचं, हे करायचं, असलंच काम असते. मग ते तसलं काम केलं का नाही मग हे माळवं देते ती एवढी. त्याशिवाय देत नाही ती काम केल्याशिवाय. आहे का नाही ग?
हम्म.
तू काय आणलीस काल बाजारात ना?
पावटा, घेवडा, वाटाणा.
आईनं काय आणले? हे नाही एवढाच बाजार आणल्या. हे काय गेवड्याच्या शेंगा एवढेच आणल्या.
पण काय निरम्याची पुड्या घेऊन ये.
हा आणि हे काय हरभरा काल आणलाय, वाळलाय. काय वाळत ठेवून काहीतरी करायचं, भाजून खायचं. हाय म्हणले निर्माण.
इथं कुठे गेली आई? दर निर्मा ठेव इथं. हा कुठं आहे कोथमीर? मस्त झक्कास आल्या. मी चूल कुठे ठेवायची म्हणतोय? इथं ठेवूया का? हा इथं जागा आहे की. हो इथं इथं इथं
काय तापलं काय?
असंच तापू दे. मी चूल उचलून ठेवू का इथं?
नको नको.
इथं मग कुठे ठेव? मग कुठलं जागा बघितली पाहिजे. चुलीला जागा नाही ना ठेवायला, सगळं गजबजल्यागत झालंय काय. इथं पण झाडं लावली ती, इथं पण झाडं लावली, इकडं पण सगळीकडे झाडच झाड आहे ती. नेमकी चूल ठेवायची कुठं तेच कळना. हे काय सगळं सगळं कडनं झाड आहे ते. हाय जागा तिकडं मोकळी, पण ती आई नको म्हणत्या, त्यामुळं तरी पण बघू इथंच ठेवायची चूल. काय करायला का आई? लाकडं बघायला सगळी बघ की बारीक बारीक हो इथं पडली ती. आणि मला कोण तर म्हणलं म्हणजे संडासच्या टाकीजवळ चूल असली का नाही स्फोटक होण्याची शक्यता असते असं कोणतरी म्हणलं मला. हे काय इथं आमची संडासची टाकी आहे ही, आणि इथं चूल आहे, म्हणजे स्फोटक होण्याची शक्यता असते असं म्हणतात. मग काय चूल काढू का ठेवू तेच कळना झाले. हे काय दगडाची चूल केली आहे इथं. जी चार दगड होती का नाही इथली, ही चार दगड उचलून इथं लावली चुलीला. मग चूल म्हणजे हालायची गरज नाही ना इकडे तिकडं, मोठी चूल झाली कायमची. आता चूल काढू का नको इथनं तीच कळना झाली. मग तर काढून मग मला इथं कोपऱ्यात लावली पाहिजे चूल, इथं संडासची टाकी आहे म्हणल्यावर. कारण की काय झालं बिलं तर उगाच आणि कशाला उगाच आहे ना. कारण की इथं सारखं चूल पेटवणार मग त्याची वाफ सगळी टाकीला लागणार, मग काय झालं बिलं तर ते टेन्शन नको ना. म्हणून म्हणलं आता ही बघूया एक दोन तीन दिवस असं ती चूल, परत लावायची इकडं या साईडला. जायचं आहे कामाला, त्या डबा हुडकून ठेवायला लागतोय ना, डबा हुडकून ठेवायला लागतोय ना, डबा भरायचा असतोय त्यामुळं. यो दुसरा डबा.
ही दोन डबं भरायला लागते, नाहीतर आत्ताच भरून ठेवतो, कारण की परत जायच्या टायमाला वेळ होतो ना. पळी नाही आहेत काय ते हेच घातलं ओलात नाही काय. पहिला डबा भरतो. नाही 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 ह्याच्यात नको, कारण की ह्याच्यात सांडणार, ह्याच्यातच भरतो, ह्याच्यात कालवून सांडणार ना. हो कसं आहे रबरबीत, कसं आहे रबरबीत कालवण केले. हे जरा थोडंसं घेतो, म्हणजे कालवण हे तरी होतंय ना गार. चपाती हे दोन हे चार तरी चपात्या लागतात खायला, कारण की भुकालाही लागतात ना. भात बीत काय नेत नाही मी, फक्त आमटी आणि चपाती नेतोय. आता ही गार करायला ठेवलं पाहिजे इथं, लई टोपण झाकाय नको, नाहीतर हे होईल. त्याची पिलटी कुठं गेली, बस झालं. तर ह्याच्यावर ताड झाकली नाही आईनं, गडबडीत गेली बाहेर, बाहेर गडबडीत गेली ना, त्यामुळं ताड झाकलं तर विसरले. लाईट बंद करतो, बिनकामात कशाला लाईट चालू.